नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणाहून मी माझ्या शेतामधून एक अंदाज खास करून कोल्हापूरच्या, सांगलीच्या आणि साताऱ्याकडला आणि कर्नाटक बेळगावच्या शेतकऱ्यासाठी देणार आहे. कारण की काय झालं, तिकडं पुरानं थैमान घातलंय. त्या कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे उद्यापासून तसं तर आजपासूनच सूर्यदर्शन होणार आहे आणि जवळपास सांगायचं झालं तर सव्वीस ऑगस्टपर्यंत म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीसपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे, ठिकठिकाणी सूर्यदर्शन घडणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सूर्यदर्शन होणार आहे, सातारा जिल्ह्यात होणार आहे, कोकणपट्टीत देखील सूर्यदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर सातारा, सांगली, बेळगाव, कर्नाटक तिकडं मंगसुळी तिकडल्या भागात देखील सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पावसाचा जोर ओसरणार आहे, आता पाऊस पडणार नाही. जर आता पाऊस लागून झाला तर परत पाणी येईल, म्हणून तुमच्यासाठी सांगतो की सध्या तरी पाऊस येणार नाही, म्हणून कोल्हापूरकरांसाठी खास करून आनंद आनंदाची बातमी. आणि ह्या चार ते पाच दिवसामध्ये काय होणार आहे, पुराचा तुमचा पूर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज खांदा माळण आणि उद्या बैलपोळा आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण सांगितलं होतं नाही, राज्यामध्ये एकवीस ऑगस्टला ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये काय झालं की ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालं, सूर्यदर्शन झालं. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता मग राज्यात आता काय परिस्थिती राहणार, कारण की इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला, शेतकऱ्याचं खूप अतोनात नुकसान झालंय. म्हणजे सोयाबीनचं झालं, कापसाचं झालं, म्हणजे संपूर्ण पिकाचं झालं, सगळ्या शेतात काही काही खरडू गेले. पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ना जवळपास म्हणजे आज एकवीस तारखेपासून म्हणजे सुरुवातीला आपण काय करू की पूर्व विदर्भाकडे जाऊ, म्हणजे एकवीस पासून पूर्व आणि पश्चिम मध्ये सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये सांगतो की एकवीस ऑगस्ट, बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे भंडारा जिल्हा झालं, वर्धा जिल्हा झालं, नागपूर जिल्हा झालं, अमरावती जिल्हा झालं, अकोला जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, त्याच्यानंतर अम अमरावती जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि इकडे यवतमाळ जिल्हा. तर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन एकवीस, बावीस, तेवीस दुपारपर्यंत म्हणजे दुपारी दोन अडीचपर्यंत थोडं सूर्यदर्शन तीन दिवस होईल. पण काय होईल माहिती आहे का, दुपारनंतर दुपारी तीन चारच्या नंतर आणि पुन्हा रात्रीच्याला काय होईल, तुमच्या इकडं आणखीन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे. खूप काही मोठं नाही, पण तुमच्या इकडं तीन दिवस आणखीन विदर्भ.